काका जे आहेत जयदत्त क्षीरसागर हे ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका स्पष्ट नव्हती आणि ते आता शरद पवार गटाकडे इच्छुक असल्याचं देखील कयास बांधला जातोय. कसं पाहता तुम्ही या सगळ्या?
भैया, काकाच नाही, तीन तीन क्षीरसागर
क्षीरसागर या ठिकाणी
तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे. तुम्ही असा प्रश्न मला विचारला की आज निवडणूक जाहीर झाल्यानंतरच ऍक्टिव्ह होतात. मूळ प्रश्नच तो आहे की ते निवडणूक आल्यानंतरच प्रगट होतात.
खासदार सोनवणे यांनी देखील त्यांची भेट घेतली.
बरं, अजून एक विषय, मी त्यांचं उत्तर दिलेलं आहे.
नाही नाही, ते
मी त्यांचा प्रश्न त्यांचं उत्तर त्यांनी सांगितलं म्हणून ते सगळं
लोकसभेला तुतारीच्या उमेदवारासोबत त्यांनी प्रत्यक्ष पाठिंबा देऊन काम केलं, त्यामुळे लोकांचं म्हणणं आहे की ते तुतारीसोबत येऊन पुन्हा निवडणूक लढवतील असं देखील बोललं जाते. मात्र तुम्ही रनिंग आमदार आहात तिथला.
नाही. या
आणि त्यालाच लागून भैया, खासदार सोनवणे यांनी देखील त्यांची पुणे येथे भेट घेतली.
हे बघा, जेव्हा मला
भैया, त्याला जोडून पक्षाचे जिल्हाध्यक्ष पण आहेत, आमदार म्हणून नाही, पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून भूमिका तुमची.
नाही नाही पहिले एक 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 उत्तर देणं मला वाटतं बरोबर आहे. हे बघा, उमेदवार म्हणून बजरंग बाप्पा फिरत असताना किंवा समजा मी उमेदवार असताना आपल्याला सगळीकडं जावं लागतं,
इकडं कॅमेरा पाहू.
सगळीकडं आपल्याला जावं लागतं हे तर माहिती. म्हणून हे बजरंग बाप्पांनी हे मला विचारलं होतं.
सुप्रियाताई सुद्धा अजितदादाच्या आईला भेटून आली.
म्हणजे अनेक राजकीय परिवार तुम्ही जर बघितले तर सगळेजण आपलं भेटून येतात, करून का ती उमेदवार म्हणून ही त्यांची निवडणूक असली. या संदर्भातलं बजरंग बाप्पांनी निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस मला विचारलं होतं की असा असा विषय तुम्हाला हे म्हणजे तुमचं काय मत आहे ह्याच्यामुळे, तुम्ही उमेदवार आहेत, तुम्ही गेलं पाहिजे म्हणलं, ह्याच्याबद्दल माझं मत काही नाही. आणि ते त्या पद्धतीने भेट घेऊन आले.
ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष पाहायला मिळतो, तुमचं काही आव्हान असणार आहे का या दोन्ही समाजासाठी?
काय बघा, मी समाज म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आत्तापर्यंत लहान वय माझं आहे, पण प्रत्येक समाजामध्ये मी फिरतो. आणि जसं मी सुरुवातीला पण सांगितलं की 1% असूनसुद्धा लोक आशीर्वाद मला देतात. काय काही लोक दूषित करायचं वातावरण हे करतात आणि हे नेमकं निवडणूक आल्यानंतरच हा विषय होतो, असं माझं मत आहे याच्यामध्ये.
तुम्हाला देखील रोषाला सामोरं जावं लागलं होतं.
भैया, मालानी सरांनी आणि खताळ सरांनी एक प्रश्न केला होता, पंखे भरलेले नाहीत. स्वराज्यनगरच्या कमानच्या समोर एक पाचंगरे नामाचा जो
याकडे कसं पाहता तुम्ही?
तुम्हीच आत्ता प्रश्न विचारला, त्याच्यातच त्याचं उत्तर आहे की निवडणुकीच्या आधी ते सक्रिय होतात, म्हणजे हे आपल्याला सर्वांना कळालेलं आहे. कारण का ही मूळ परिस्थिती आहे आणि एक पक्षाचा प्रामाणिक एकनिष्ठ आमदार आणि जिल्हा अध्यक्ष या नात्याने माझ्या कानावरती कोणतीही ही गोष्ट आलेली नाही.
परत ज्या बायपासच्या संदर्भातला श्रेयवादाचा विषय देखील तुम्ही केला होता आणि त्यामध्ये तुमचे काका थेट नितीन गडकरीला जाऊन देखील भेटले होते, ज्या बायपास आणि सर्व्हिस रोडचा विषय होता, त्या संदर्भात काय सांगाल, नेमकं कशी गोष्ट होती?
अहो, ते फार प्रकरण पुढं गेलेलं आहे. कोर्टाकडून जिथं एक लोकप्रतिनिधीमधून करायचं त्याच्यामधले दोन रस्तेसुद्धा मार्गी लागलेले आहेत. त्यांनी निवेदन देताना खरं बघितलं पाहिजे त्याची प्रोसिजर काय आहे. त्याच्यामधला एक जो रस्ता त्याच्यामध्ये जो दोन ठिकाणी त्याचं जे फ्लायओव्हर घेतलं नव्हतं किंवा एक NR ह्याचा इमामपूर रोडवरचा जो राहिला होता त्या संदर्भात आम्ही कोर्टात गेलेलो आहे आणि कोर्टाने सुद्धा नॅशनल हायवेकडं हे कळवण्यात आलं आहे. नॅशनल हायवेने सुद्धा ह्या संदर्भातलं ॲफिडेविट दाखल केलं आहे की पुढच्या या अर्थसंकल्पामध्ये हा सुद्धा हा विषय घेण्यात येईल.
श्रेयवाद केला जातोय का नुसता?
अहो, एक लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्या मतदारसंघात जे काही पत्रव्यवहार तुमच्यासमोर मी आत्तापर्यंत गेले, श्रेयवादाचा विषय आता हे लोकांनी ओळखून घ्यायला पाहिजे. आणि असं मला वाटतं की ते पडल्यानंतर चांगलं काम करतात, म्हणून त्यांनी या विषयामध्ये त्यांनी बाहेरूनच पत्र दिले पाहिजे असं मला वाटतं.
निवडणुकीपूर्वी ते काही संधी साधण्याचा प्रयत्न करतात का?
काय
काका निवडणुकीपूर्वी काही संधी साधण्याचा प्रयत्न करतात का?
आता हे ओळख आपण सगळेजण नाही, आपण सर्वजण हे ओळखून घ्या.
तुम्हाला काय वाटतं? एक मिनिट, एक मिनिट.